बरं बरं, तर केमिकलचा हिस्ट्री सांगू तुम्हाला, पाच दहा मिनटं घेतो तुमची.
हो, घ्या ना, अर्धा घंटा घ्या.
आपण साधारण सहा वर्षापासून या केमिकलवरती काम चालू केलं, सहा ते आठ वर्ष.
अच्छा. हं, हं.
मी आर एन डीलाच होतो अगोदर आणि ह्या केमिकलची सुरुवात केली आपण चहा या पिकापासून.
अच्छा अच्छा. चहा आसाम.
हां, आसाम.
हं.
आपल्याला पहिलं लेबल पण जे गव्हर्नमेंटचं सी आय बीचं सी I B आरचं जे लेबल आहे ते आपलं चहासाठीच भेटलं आपल्याला.
ते आसाम आसाम. अच्छा अच्छा.
नंतर मग आपण पाहिलं की द्राक्ष जे शेतकरी, द्राक्ष शेतकऱ्यांना एक उत्पन्न, आता तुम्हाला हा बहार घ्यायचा आहे तर तुम्ही आंबे बहार कंटिन्यू ठेवता, त्याच्यावरतीच तुम्ही काम करताय, म्हणजे एकदाच कामगिरी असते तुमच्यावर.
हो हो, आंबेगाव. हो हो हो.
द्राक्षाला तुमची गोडी छाटणी जर घ्यायची उत्पन्न तर त्यासाठी खरड छाटणी पण करावं लागते.
हं, हं,
आपण म्हणतो ना, तुमचे लोक बरेचसे म्हणतायत की साहेब फूट येत नाही, चांगली फूट येत नाही, तर ह्या crop मध्ये पॉसिबल नाही.
हं, हं, हं,
द्राक्षामध्ये काय करतात ते की पहिले पाच महिने पूर्ण खरड छाटणी घेतात, एक वेळा काडी तयार करतात, काडीला स्टोरेज तयार करतात आणि मग पुन्हा गोडी छाटणी घेतात.
हं. हो हो.
आता या बारा महिन्याच्या प्रोसेसमध्ये कमीत कमी पाच ते सहा वेळा त्यांना tananashak वापरावं लागतं.
हं,
जर तुम्ही म्हटलात की मला दर महिन्याला एक मिरॅक्टर तर फवारावं लागतं.
हं,
कंपनीने काय केलं, ऑलरेडी आमचं ग्लायफोसेट आहे राऊंडअप, आता तो राऊंडअपच्या बिझनेसला इम्पॅक्ट होईल आमच्या, हे केमिकल जर सेट झालं तर.
हो. हं.
जिथं चार फवारण्या पाच फवारण्या जिथं चार फवारण्या पाच फवारण्या करतो आपण, तिथे एकच फवारणी एकदाच करा.
राऊंड हो, राऊंड बरं. हं, हं.
पण फवारणी करत असताना चांगली ओल पाहिजे.
राऊंड अप मोन्सॅन्टोच आहे ना?
मग बाहेरचं घेऊन ते आता चार मोन्सेंटोने आणलं होतं दोन हजार वीस पासून बाहेरचं आहे ते, बाहेरने मोन्सेंटो पूर्ण विकत घेतली ना,
बाहेरनच घेतलं. अच्छा अच्छा, बाहेर नाही घेतलं ते करून पूर्ण. अच्छा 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 अच्छा.
वर्ल्ड वाईड ग्लोबली,
वर्ल्ड लेवलवरच म्हणूनच मोन्सॅन्टोचं नाव नाही येऊन राहिलं.
पूर्ण वर्ल्ड लेवल. नाव नाही ना त्याची आम्ही पडसाद भोगतोय आम्ही.
हो
<laughs> त्याचे कारण बरेचसे त्यांनी गलत कामं करून ठेवलेले होते, ते आता भोगावं लागतायत ते.
हो, कारण हो, त्यात तुम्हाला भोगा लागून राहिलं. म्हणजे बापानं करून ठेवलं, पोरगं भोगून राहिलं.
नाही, bayer पोरग कधीच नाही होणार मोन्सेंटोचं.
नाही नाही, पण आता एक मग
<laughs> bayer असे मोन्सेंटो सारखे पाच विकत घ्यायची ताकद ठेवते.
अच्छा.
हा तर
याच्यात आपल्याला वलणं जरुरी आहे.
हो
हा आता काय झालं की आता ओलावा केला तर तिथे विषय असा होता की तुम्हाला चांगले रिझल्ट देण्यासाठी आता ही एकदम व्यवस्थित स्टेज आहे, ही जी स्टेज आहे ना दोन ते चार पानाची स्टेज आहे.
हो हो
आता थोडं समजून घ्या, तुम्ही जर आता एका एकरला एक हजार एम एल म्हणजे एक लिटर तुम्हाला फवारायचे, तर फवारणी करताना याच्यात दोन घटक आहेत.
हो
बाजारात जेवढी औषधे त्यात एक घटक आहे, तो काय करतो, पानावर पडला पूर्ण झाडामध्ये खेळतो, झाड जाळतो.
हं, हो
हा काय करणार, तुमचं आता हे जे तण दिसतंय शेतामध्ये, या शेतावरती तणावरती पडणार आणि काही थेंब त्याची जमिनीवरती पडणं गरजेचं आहे.
हो हो हो, जमीन जमीन ओली आली पाहिजे.
हा म्हणजे ज्या हिरव्या गोष्टीवरती पडलं त्याच्यावरती जो पहिला घटक आहे ग्लायफोसेट, तो त्याला मारून टाकेल पाच सहा दिवसामध्ये.
हो हो
आणि जे जमिनीवरती लेअर तयार झालेली, तर जमिनीमध्ये जे तणाचं बी उगवल्यानंतर त्याच्या जवळ पोहोचेल बाहेर येण्याच्या अगोदर, तो त्याला मारून टाकणार, मग तो वरती यूज देत नाही त्याला.
हो हं, हो हो, तेव्हा ते खत मारून. अच्छा अच्छा.
तर साधारण कमीत कमी आता तुमचं बाग ओपन आहे, पॅक झालेलं नाही, चार महिने साडेचार महिने, काहींच्या बागा पूर्ण पॅक झालेल्या, सूर्यप्रकाश येत नाही, तिथं पाच पाच सहा सहा महिन्यापर्यंत पण रिझल्ट.
हो.
पण आपण सर्वसाधारण सगळ्या शेतकऱ्यांना आपण चार महिने सांगतो.
मी चार महिने सांगा.
हां, चार महिन्यामध्ये तुमचे तुम्ही दर महिना म्हणताय एक फवारणी, आपण तीनच पकडूया.
हो
तीन फवारणीच्या अगेन्स्ट तुम्हाला एकच फवारणी करायची.
ठीक आहे.
आता तुम्ही फवारणी करत असताना स्वीट पॉवर वापरता साडेसहाशे रुपयापर्यंत औषध, फवारणीच्या माणसाचे पाच सहाशे रुपये, तीन वेळा फवारण्या करतात पंधराशे रुपये फक्त माणसाचाच खर्च झाला.
हं. हं. हं.
केमिकलचा झाला तर साडेसात सात अठरा अठराशे रुपये ते झाले. म्हणजे साधारण तुमचेवाले एक साधारण तेहतीसशे चौतीसशे रुपये तुमचा खर्च.
हो
तिथं तुमचं आलं बावीसशे बावीसशे रुपयाचं औषध आणि चार पाचशे रुपयाचा मजूर, एकदाच काम. आता मग तुमच्या परिसरातले लोक, स्पेशली विदर्भामध्ये, मी याच्या अगोदर पुण्यात होतो, पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा भाग पाहत होतो, द्राक्ष, डाळिंब आणि पेरू वगैरे या पिकांवरती काम केलं. तर तिथं थोडंसं लोकांमध्ये काय मानसिकता आहे, साहेब गवत तर पाहिजेलच पाहिजे आम्हाला, हा बगीच्यात गवत पाहिजे, हा झीज नाही झाली पाहिजे जमिनीची.
हो बगीचा खंडावर आहे ते. हो
तर हे औषध जे ते जम गवताला नामशेष नाही करत.
हं.
जिथं तुम्हाला एका महिन्यात फवारायचं तिथे चार महिन्यानंतर फवारायला, म्हणजे वेळ वाढवला फक्त. गवत येणारच, गवत कुठंच जाणार नाही.
हो त्याची हो नाही
दुसरं, जमिनीमध्ये असणारे जेवढे बारीक सारीक जेवढे जीव आहे जे जमिनी चांगली ठेवतात त्याचा आणि त्याचा काही संबंध नाही, ते त्याला जिवंतच राहणार.
तिथी होत काहीच
फक्त अट काय आहे, हे ह्या औषधालाच नाही बाकी सर्व तणनाशकांना अट आहे की तीन वर्षाच्या खालच्या झाडाच्या बगीच्यामध्ये tananashak फवारायचं नाही, कुठलंच नाही, कोणतंच नाही.
वापरायचं कुठलंच नाही, कोणतंच नाही.
का? त्याची जी साल आहे त्या सालीवरती हिरवे हरितद्रव्याचे कण असतात
न-
हं.
आणि जेव्हा ग्लायफोसेट किंवा ग्लुकोनेसेट अमोनिया फवारतो आपण स्वीट पॉवर सारखे किंवा आपले राऊंडअप सारखे, ते त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात.
हो कोणतंही नाही.
मग झाडाचं जिथं तुमचं शंभर किलो उत्पन्न यायचं आहे ते मग साठ सत्तर ऐंशी असं उत्पन्न येतं.
तिथे पन्नास असं कमी होत.
मग आपण काय सांगतो की तुम्ही तीन वर्षाच्या पुढच्या बागेमध्ये फवारा, फवारताना एक हजार एम एल म्हणजे एक लिटर प्रति एकर फवारा आणि कमीत कमी अडीचशे लिटर पाणी फवारा, अडीचशे लिटर.
हं. अडीचशे लिटर हो सांगितलं सगळं.
आणि तुम्ही जर म्हणत असाल पंधरा लिटरच्या आठ टाक्या, रिझल्ट येणार, रिझल्टचा काही विषय नाही, पण जेवढं ओल करणार, कारण मी तुम्हाला काय म्हटलो, जमिनीवरती थर तयार झाला पाहिजे, लेअर तयार झाली पाहिजे, त्यासाठी पाणी जास्त लागतं.
हो हं, हं. हो पाणी तर लागेलच ते पाणी
बाकी याचा आणि ते फुलं गळण्याचा काही एक संबंध नाही.
नाही.
ती नॅचरल गळ होते तुमच्या आपल्या बागेमध्ये आणि ते वातावरण तसं असल्यानंतर ती गळ होणारच.
हं.
त्याची सुरुवातीपासून थोडं
आणि त्याच्यात जे काही बीज राहिलं ते बीजही नष्ट होईल ना?
नाही नाही बी नाही.
बीज मारत नाही ते.
नाही बी नाही मारत ते.
बी उगवल्यानंतर जे बी उगणार,
बीज अंकुरण
तेव्हा उगवल्यानंतर म्हणजे जर्मिनेशनच्या याच्यात असून ते खतम करते, पण जे
आता बी असं आहे, बी उगल्यानंतर एक भाग खाली जातो, मूळ बनते, आणि एक भाग वरती येते.
हो वर वर येतो.
हा वरचा भाग त्याच्या संपर्कात आल्यानंतर हा जळून जातो.
हो
शेंडा जळाल्यानंतर पुढे काही विषय राहत नाही ना.
नाही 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 नाही
म्हणजे उगवलेलं आहे ते
बाकीचे बाकीचे बी पडलेले हा, तर अंदरचं बी तसंच राहणार.
अंदरचं जे बीज असेल म्हटलं मी अंदर ते मरणार नाही, हो ते ऑटोमॅटिकच मरण ते.
त्याची ताकद कमी झाली, त्याच्या त्या केमिकलची ताकद चार महिन्यानंतर कमी झाली, ते बी वरती तेव्हा तेव्हा येणार नाही.
तेव्हा ते उगवण, त्याच्यात ताकद असेल ते उगवण, ज्यात ताकद नसेल ते येणार.
आणि बी काय आपल्या फक्त तिथल्या तिथं नाही,
म्हणजे मग चार महिने झाले म्हणजे काय झालं मग अधिक हेच लागते बरं. तर तेव्हा एक मारून दिला म्हणजे मग आठ महिन्याची पुरती होईल.
बरसातच चालू आहे. दिवाळीपर्यंत तुम्हाला काही पाहायचंच काम नाही.
पाहायचं काम नाही.
हम्म.
हम्म फक्त एक अट दादा, तुम्ही जर याच्या आतमध्ये कुठलं पीक घेत असाल,
आणि पीक नाही घेत, पीक नाही घेत, नाही घेतच नाही.
नाही घेत असाल मग काय अडचण नाही, दुसरं पीक तुम्ही घेऊ शकत नाही.
बाकी तुम्ही डोळे झाकून वापरा. आणि जर तुम्ही एवढ्या मोठ्या एकरेजवरती मारत असाल, ज्या दिवशी फवारणार त्या दिवशी या आमचे कार्यकर्ते त्यांना बोलवून घ्या.
हो, यायला बोलावून घेईन ना.
हां, तुमचा हे हम्म, ही झाडाची जी खालची फूट आलेली ती काय वेल असेल किंवा फूट जे काय असेल ना ते काढून घ्यायची फक्त बस.
हो हो, म्हणजे यायचं हे होऊन जाते ते. हां, तिथपर्यंत जातेच काय लय खालूनच होईल ना, है ना?
नाही, खालून खालूनच चालते, पण सरासरी कुठं फूट असेल तर काढून घेतलेली बरं राहते.
राम राम हो.
पाण्याचं जेवढं म्हणलं ना तेवढं अडीचशे लिटर आपल्याकडे मारायला कमी पाहते, पण अडीचशे लिटर पाण्याशिवाय सगळं भिजत नाही व्यवस्थित.
हो, नाही आम्ही मारू ना. पाचशे लिटरची आहे हे, दीड एकर.
हम्म. ते दोनच एकर करायचं त्याच्यात,
पाचशे लिटरमध्ये दोन एकर.
दोन एकर.
हो.
मग सारखं समान झाडाच्या बुडाखाली जिथं जा दाट तण आहे ना तिथं चांगला जाड हात फिरवायचा एकदा दोनदा. हे सगळं आता हे गांजर गवत असेल तर हे सब साफ होऊन जाते.
हो हो
तुमचं लवाळ असेल, गांजर गवत असेल, धोत्रा असेल, दुधी असेल,
हे धुऱ्यावरती होईल ना खतं, धुऱ्यावर मारून देऊ रफ रफ.
काही अडचण नाही. बरोबर, नुसतं त्याला दाट दाट भिजवत जा, काही अडचण नाही.
हो हो
आपल्याकडे कसं आहे, पाणी मारताना जरा हे करतात कमी कंजूशी.
हो, कंजूस.
आता ही जशी ही अवस्था आहे ना, हे निघलेलं आहे, हे सगळं दबून जाईल. याच्यानंतर जे निघणार आहे ते आता जसं आपल्याला ही वरी आलेली दिसायला, हे जर माती उघडली त्याच्या खालची हे तयारच आहे दुसरी लेअर त्याच्या मधातले,
हो आहे.
तर ते सगळं पकडून द्यायचं काम. तर तुमच्या ह्याच्यात लवाळ्याचा लय त्रास नाही, जरा हे दिसून राहिली
अरे लई ते एक शेता.
हरळी आहे, पण लवाळ्याचा नाही तुमचं. हम्म. मग ते जमिनी जमिनीच आहे म्हणा.